नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास 17 फेब्रुवारी प्रोमोमध्ये घरी जाण्यासाठी जयंत आवरतो आणि म्हणतो, आई जानू कुठे आहे? नाही म्हणजे आम्हाला निघायचं ना त्यामुळे. लक्ष्मी म्हणते, जावे बापू काळजी करू नका, अहो 4च दिवस ती आमची आहे, त्यानंतर तुमच्याच घरी असणार आहे. जयंत विचारतो, म्हणजे आता मला जान्हवीला सोडून परत घरी जायचं आहे का? आता लक्ष्मी गोंधळते, तिला काय बोलावं तेच कळत नाही. ती नाही म्हणजे आमच्या सगळ्यांची इच्छा आहे जानूने 4 दिवस राहावं. जयंत म्हणतो, काय नाही, जानूशिवाय मला अजिबात करमत नाही, जानूला राहायचं असेल तर मी पण 4 दिवस राहतो. लक्ष्मी आनंदात म्हणते, हो हो राहा ना, आम्हाला खूप आनंद वाटेल. जयंत स्माईल करतो आणि मान हलवतो. रात्री जान्हवी लक्ष्मीच्या मांडीवर डोकं टेकून झोपलेली असते. लक्ष्मी म्हणते, देवाचे आभार ग बाई, तू खुश आहेस. जानू मान हलवते. लक्ष्मी म्हणते, आम्हाला दुसरं काय हवं आहे, काहीच नको. जयंत मनात म्हणतो, मला 4 दिवस राहावंच लागेल आई, नाहीतर जान्हवी माझ्याबद्दल तुम्हाला काय सांगते काय बोलते हे मला कसं कळणार, यावर माझा कंट्रोल कसं राहणार. आता येणार खरा जयंतचा चेहरा हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.